रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही बघितलंच असतील की आपले पांडुरंग, आपले विठ्ठल हे विटेवर उभे आहे आणि तुम्हाला त्यांची बॅकस्टोरी तर माहितीच असेल की पुंडलिक जे त्यांचे भक्त होते ते आपल्या आईवडिलांच्या सेवेमध्ये एवढे मग्न होते की त्यांच्या दारी विठ्ठल येऊन उभे राहिले आणि ते बोलले की मी तुझ्या दाराशी आलेलो आहे. तर एवढ्यात पुंडलिक त्यांना बोलले की मी माझ्या आईवडिलांची सेवा करतो आहे, तुम्ही ही वीट घ्या आणि तुम्ही इथे ह्या विटेवरती उभे राहा. तर त्यांच्या ह्या सेवेप्रती पांडुरंग आपले विठ्ठल एवढे प्रसन्न झाले की ते विटेवरच उभे राहून गेले तिथे. तर तात्पर्य ह्या गोष्टीचं असं आहे की जर तुम्ही तुमच्या घरातल्या आईवडिलांची, सासू सासऱ्यांची, तुमच्या घरामध्ये जितके मोठे आहे, तुमच्या आयुष्यात जितकी लोकं आहेत, तुमचे फ्रेंड्स सर्कल असो की तुमचे ओळखीचे लोकं आहेत, तुमचे मित्र मैत्रिणी, तुमचे आईवडील, सासू सासरे, तुम्ही सगळ्यांची सेवा केली, हे एक भक्तियोगमध्येच आपण इन्क्लूड करतो. आपण भक्तियोग, कर्मयोग म्हणूनच काउंट करतो की तुम्ही तुमचे कर्तव्य जर नीट निभवले, तुम्ही त्यांची सेवा केली, तुम्ही त्यांना दुखवलं नाही, तुम्ही त्यांना सुखी ठेवलं, तुम्ही घरामध्ये कलह नाही केला, तुम्ही आनंदात राहिले, तुम्ही दुसऱ्यांच्या आत्म्याला आहत नाही पोहोचवली आणि प्रसन्नतेचं वातावरण ठेवलं, तर हे सुद्धा भक्ती म्हणून काउंट होतं. विठ्ठल तुमचं हेच बघत असतात की तुम्ही किती व्यवस्थित कर्म करतायत, तुम्ही किती चांगली मोठ्यांची सेवा करतायत. जर तुम्ही हे सगळं नाही केलं, तुम्ही वारीला नाही जाऊ शकले आणि तुम्ही विठ्ठलाचं दर्शन घ्यायला नाही जाऊ शकले, तर हेच लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये विठ्ठल रखुमाई आहेत, तुम्ही त्यांची सेवा करा. तुम्ही जर त्यांची सेवा केली तर पांडुरंग स्वतः तुमच्या दारी तुम्हाला दर्शन द्यायला येतील. जर तुम्ही हे सगळं नाही केलं, तुम्ही सेवा नाही केलं, तर हे तर असंच झालं ना की मणी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशांना भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. तुम्ही जर मोठ्यांची सेवा नाही केली आणि फक्त भक्त भक्ती भक्ती करत राहिलात तर देव पण म्हणेल की तुझ्याजवळच्या पांडुरंगाला, तुझ्याजवळच्या रखुमाईला तू त्यांची सेवा नाही करत, तू त्यांचं काहीच नाही करत आणि तू माझी भक्ती करतोय, तर मग हे मला प्राप्त होणार नाही. तुम्ही व्यवस्थित मोठ्यांची सेवा करा, व्यवस्थित छान बोला, छान वागा. पांडुरंग स्वतः स्वतः तुमच्या घराच्या अंगणात येतील, स्वतः तुमच्या घराच्या दारी येऊन तुम्हाला दर्शन देतील, हे नक्की आहे. तुम्ही नक्की दुसऱ्यांची सेवा करा, तेव्हा नक्कीच तुम्हाला विठ्ठल दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.